विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने धरणगावात नुकतेच मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याच्या माध्यमातून राष्ट्रवादीने जळगाव ग्रामीण मतदारसंघात विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. धरणगाव शहरातील जी.एस.ट्रेडर्स (चोपडा रोड) आयोजित मेळाव्याला सुरुवात करण्यापूर्वी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे नेते व माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, पक्षाच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष छबुराव नागरे, निरीक्षक भास्करराव काळे आदी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना माल्यार्पण केले. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयापासून थेट मेळाव्याच्या ठिकाणापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील तसेच प्राचार्य ND. Patil sir, Mohan Patil sir, Laxman Patil sir, Arjun Patil, Naeem Kazi, Ravindra Patil, Subhash Patil, Deepak Waghmare यांनीही आपल्या मनोगतातून माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी केलेल्या विकास कामांचा आढावा सादर केला. तसेच जळगाव ग्रामीणच्या विकासासाठी तुतारी चिन्हावर देवकर यांना निवडून आणण्याचे भावनिक आवाहन केले. बूथ कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी जळगाव ग्रामीणच्या सर्वांगीण विकासासाठी यावेळी पुन्हा संधी देण्याचे भावनिक आवाहन केले. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.